माझ्या मनपूर्वक शुभेच्छा मी देतो.
तर गेल्या वर्षी कोल्हापूर हद्दवाढी संदर्भात या ठिकाणी अजित पवारांनी शब्द दिला होता. अजूनही हद्दवाढी संदर्भातले निर्णय जे आहेत ते हालचाली होत नाहीत. अजूनही लोकांची मागणी इथली आहे आणि त्याला विरोध देखील तिकडल्या गावातून होतो.
त्याबद्दल अजितदादा पवारांनी परवा सांगितलं की हद्दवाढ केल्याशिवाय कुठल्याही शहराचा विकास होत आणि केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्याचा फायदा त्या शहराला होत नाही.
की जरा. होमवर्क लॅप करू नको.
शहर हे जिल्ह्याचं एक अभिमानाचं स्थळ असतं, परंतु इथल्या लोकप्रतिनिधीच्या अनेक विरोधामुळं हे आपण करू शकलो नाही. परंतु माझा पालकमंत्री, माझी इच्छा होती, निदान जे आज कोल्हापूर महानगरपालिकेचे फायदे घेत आहेत मूलभूत सोयी सुविधांचे आणि जे जवळ आहेत त्यांना तरी किमान आपण यामध्ये घ्यावं. या कोल्हापूर शहराच्या निरगत असेचा बराचसा फायदा ते घेत आहेत, परंतु ते का घेत नाहीत, का महानगरपालिका घेत नाही, हा एक स्वतंत्र विषय आहे. त्याबद्दल आपल्याला प्रयत्न करावे लागतील आणि हा एकदा प्रश्न सोडवावा लागेल.
शक्तीपीठ संदर्भात अजितदादांनी देखील परवा आम्ही हा रद्द करू असं सांगितलेलं आहे. मात्र विरोधी कृती समिती जी आहे ते अजूनही आक्रमक पाहायला मिळते.
आम्हाला लेखी काहीतरी मिळावं.
नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील असा इशारा.
अजितदादांनी स्पष्टपणाने याचा उल्लेख केलेला आहे. या शक्तीपीठाला माझा विरोध आहे.
निधीच नाही.
शेतकऱ्यांची इच्छा नसेल, नागरिकांची इच्छा नसेल तर हा प्रकल्प लादण्याची आवश्यकता नाही. आणि मला वाटते जोपर्यंत अजितदादा पवार वित्तमंत्री आहेत तोपर्यंत हा प्रकल्प ते होऊ देणार नाही.
साहेब, आपल्या मतदारसंघामध्ये असणाऱ्या 5 स्टार MIDCमधले रेमंडची कंपनीची काही कर्मचारी आता आत्मदहन आंदोलनासाठी आले होते. गेल्या अनेक वर्षांपासून ते तिथे कामाला आहेत, मात्र परमनंट त्यांना जॉब त्या ठिकाणी नाही आहे आणि ह्याच्यावरतीच आज आक्रमक होताना पाहायला मिळतं.
यापूर्वी या 90 का 100 टिनी हे कर्मचारी आहेत, गेले 10-11 वर्षापासून ते काम करत आहेत. त्यांनी आपल्याला कायम करावं अशी अनेक वेळा या रेमंड कंपनीच्या मॅनेजमेंटकडे मागणी करून सुद्धा त्यांना अद्याप त्यांनी परमनंट केलेलं नाही. त्यांनी संपावर गेल्यानंतर 5-6 बैठका कामगार मंत्री सुरेश खाडे साहेबांच्या अध्यक्षतेखाली झाल्या, परंतु त्याला कंपनीत दाद दिली नाही. उलटं त्यांची सेवा समाप्त करण्याचा पैसे भरण्यात आले आणि फार मोठी ही चूक त्यांनी केलेली आहे. आणि मला वाटतं जे कामगार आज 10 वर्ष आता ते तिथं नोकरीला लागले, रेमंडमध्ये नोकरीला लागले म्हणून लग्न झाली, त्यांना मुलं बाळं झाली, आता त्यांनी संसारात त्यांचं होणार काय हा एक फार मोठा प्रश्न आहे. मला वाटतं पोलिसांनी तात्काळ त्याच्या मालकालाच अटक करून एक सोडवण्याचा प्रश्न सोडण्याची आवश्यकता आहे.
साहेब, पुण्यातील एका शिक्षिकेला, म्हणजे निवृत्त शिक्षिकेला तुमच्या नावानं फोन करून 20 लाख रुपये तिच्याकडनं उकळले गेलेले आहेत. तुमच्या नावानं खरं तर फसवणूक त्या महिलेची केली.
आता मी आज विश्रामगृहात मुक्कामाला होतो, सकाळी वाचवट मी उडालोच. आता त्यामध्ये हे प्रकरण सिरियस अशासाठी घेण्याची आवश्यकता आहे की व्यास नावाची एक शिक्षिका राजस्थानमधील, ती रिटायर्ड झालेली आहे आणि ती पुण्यात येऊन राहते.
आणि गुप्ता म्हणून एक व्यक्ती ही फोन करते आणि हसन मुश्रीफचं नाव सांगते आणि त्यांना आम्हाला कधी पकडलेलं आहे, तर तुम्ही मग ती बाई बाई विचारते की बाबा, ह्याला सोडण्याचा मार्ग काय? तर 20 लाख रुपये पाठवा. हा ते म्हटल्यावर 20 लाख रुपये पाठवते आणि नंतर तो नंबर लागत नाही म्हणून त्याची फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर त्यांनी हडपसर पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे. माझा आता विषय असा गंभीर आहे की ह्याचा तर शोध का लागत नाही? पूर्वीसुद्धा इथं समरीत घाटगेंच्या पत्नी निवेदिता घाटगे यांची 20 लाखाच रक्कम गेली होती. हा योगा काय 20 लाख रुपयेचा, हे मला अजून कळालेलं नाही. एक आता ही परराज्यातली व्यास आणि परराज्यातला तो पोलीस गुप्ता. आता मला का परराज्यातल्या दोन्ही व्यक्ती, मुश्रीफ एवढं नाव अवघड आहे, म्हणजे सरळ सांगतात, अनेक अपभ्रंश करतात माझ्या नावाचा. हिना नावच माझं कसं पाठ आहे, म्हणजे काहीतरी याच्यात काळेबेर आहे. म्हणजे मला बदनाम करण्याचा एक डाव असावा पोलिसांनी. मी आज स्वातंत्र्य दिनाच्या त्याच्यामुळं ते आयुक्त गडबडीत असतं, मी फोन केला, मी आज दुपारी करणार आहे त्यांना. त्यांनी दोन्ही तरी हे केला पाहिजे की हे मला बदनाम करण्याचं षडयंत्र कोणी रचलं आहे काय? कारण माझं नाव महाराष्ट्र लोकांना असं तीन चार वेळा सांगावं लागतंय. कोण मुशरफ म्हणतात, कोण मुश्रीफ म्हणतात, कोण मुस्लिम म्हणतात. तुम्ही बघितलं असाल. ह्या बिचारा दोन्ही परराज्यातल्या दोघांना माझं नाव कसं पाठ?
शंकेची सुई तुमच्या कुणाकडे नेमकी
ना माझं शंकेत सून कोणाची नाही. हे अशी फसवाफसवी याचा अटक का होत नाही? मला जर फोन हे चुकीचे नंबर वापरत असतील, फेक असतील समजू, पण पैसे RTGSद्वारे गेले ना. दोन्ही ठिकाणी RTGSद्वारे पैसे गेले आहेत, ते सापडत कसं नाही? सायबर पोलीस आपलं काय करतंय काय वय? म्हणजे असं सारखं फसवणार, लोक फसणार. मला वाटतं हे काहीतरी कडक याचं हे व्हायला पाहिजे. मी त्या गुप्तांना आज कडक शब्दात त्याचा शोध लावण्याची मी सांगणार आहे.